नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सुरेश धसांच्या आरोपावर धनंजय मुंडेंचा पलटवार. बीड मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून भाजप आमदार सुरेश धस यांनी केलेल्या आरोपानंतर मोठी खळबळ उडाली. धस यांनी या हत्येच्या मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांचे थेट संबंध माजी मंत्री dhananjay munde यांच्याशी असल्याचा दावा केला. या प्रकरणावर सातत्याने होणाऱ्या टीकामुळे अखेर dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. यानंतरही सुरेश धस आपले पत्ते उडताना दिसत आहे. त्याचबरोबर भाजप आमदार सुरेश धस यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत माजी मंत्री dhananjay munde यांच्या वागणुकीमुळेच त्यांच्या आईने परळी सोडून नाथरा गावी राहण्याचा निर्णय घेतल्याचा दावाही केला. पण यावर dhananjay munde यांनी तीव्र संताप व्यक्त करत माझ्या जन्मदात्या आईवर खोटे आरोप करणाऱ्यांना मी सहन करणार नाही, अशा निर्धार दाव्यावर गप्प बसणे शक्य नाही असा स्पष्ट इशारा दिलाय. तसेच राजकारण इतक्या खालच्या स्तरावर गेलं आहे याचे वाईट वाटते असंही त्यांनी नमूद केलंय. सुरेश धस यांनी माजी मंत्री dhananjay munde यांच्यावर नवे आरोप करत कृषी खात्यातील 200 कोटीच्या कथित घोटाळ्याप्रकरणी ईडीकडे तक्रार दाखल करणार असल्याचे जाहीर केले. तसेच dhananjay munde यांच्या वागणुकीला कंटाळून त्यांच्या आई परळी सोडून नाथरा गावी राहण्यास गेल्याचा दावाही त्यांनी केला होता. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.